दरम्यान जरांगेंनी सरकारच्या मंत्रिमंडळ उपसमितीवर टीका केलेली आहे. उपसमिती गठीत करणं हा वेगळा विषय आणि आमच्या मागण्या वेगळ्या असल्याचं जरांगेंनी म्हटलेलं आहे. मागण्यांची अंमलबजावणी करा अन्यथा मुंबईत येणार असल्याचा इशारा जरांगेंकडून देण्यात आलाय.
म्हणणं काय आहे, हे सरकारच्या डोक्यातच येत नाही. हे असे किडे पडल्यासारखं वागायला लागले. उपसमिती गठीत केली म्हणजे ते पूर्वीच आहे ना, ते का नवीन खुले का काही? पहिले चंद्रकांत दादा होते, आता कोण कोण दुसरं केलंय. उपसमिती गठीत करणं आणि आमच्या मागण्या ही वेगळा वेगळा विषय आणि ते नवीन नाहीये. जरी वेगळा विषय असला काय नसला काय, उपसमिती ही पूर्वीचीच आहे, फक्त त्यातले खांदे बदलेले आहेत. पण अशी दिशाभूल आणि लोक असे येड्यात काढायचं बंद करा तुम्ही लोकांना. मराठ्यांच्या लोकांना कळतंय ही उपसमिती पहिली स्थापन आहे ना, आता नवीन काय केलंय. आम्हाला ते नाही पाहिजे. आमच्या मागण्या ज्या आहेत ना त्याची अंमलबजावणी देऊन त्याच्यासाठी बैठक घ्या. बाकीच्या गोष्टी ऐकण्यात आम्हाला रस नाही, आनंद नाही ना, आम्हाला त्याच्याकडे डुकून बघायचं नाही. मुंबईला आम्ही येणार तुम्ही जर अंमलबजावणी नाही दिल्या तर.